आर्थिक चणचण असेल, आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा शत्रुपीडेचा त्रास असेल, यासारख्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांसाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सुचवलेले आहेत. त्यातलेच काही उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात सुख समृद्धी, प्रगती आणि चांगलं आरोग्य असावं असं वाटत असतं आणि त्यासाठीच ती व्यक्ती झटत असते. पण कधी कधी काही कारणांमुळे मेहनत करून सुद्धा मेहनतीला 100% फळ मिळत नाही. अशा स्थितीमध्ये व्यक्तीच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होऊ लागतात. मग त्या पैशांच्या असतील, आरोग्याच्या असतील किंवा इतर कुठल्याही. ज्योतिषशास्त्रामध्ये यावर उपाय सुचवले जातात, कारण जिथे आपण काहीही करू शकत नाही तिथे आपल्याला jotishsastra, वास्तुशास्त्र अशा शास्त्रांची मदत होते. या उपायांपैकीच एक उपाय म्हणजे पिवळ्या मोहरीचा उपाय. पैशाच्या संबंधित समस्या असतील तर तुम्ही पिवळ्या मोहरीचा एक उपाय करू शकता. जर एखाद्या व्यक्तीला दीर्घकाळापासून पैशांच्या संबंधित समस्यांचा सामना करावा लागत असेल तर गुरुवारी पिवळी मोहरी गंगेच्या पाण्याने स्वच्छ धुवा आणि त्यातील काही दाणे, कापूर पिवळ्या कपड्यात बांधून घराच्या मुख्य दरवाजावर टांगून ठेवा. असं मानलं जातं की असं केल्याने धनाशी संबंधित अर्थात आर्थिक समस्यांचं निवारण होतं. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही एक उपाय करू शकता. जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे, अर्थात घरात प्रसन्न वाटत नाही, काहीही केलं तरी मनाला शांतता मिळत नाही, तर अशा व्यक्तीने रोज आपल्या घरात पिवळी मोहरी शिंपडावी. असं मानलं जातं की असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, घरात अन्नधान्याची वाढ होते. आर्थिक परिस्थिती सुरळीत करण्यासाठी कष्ट करूनही जर एखाद्या व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर अशा वेळी घराच्या मुख्य व्यक्तीच्या अर्थात घरातल्या कर्त्या व्यक्तीच्या डोक्यावरून मोहरी फिरवावी. ज्योतिषशास्त्रानुसार असं केल्याने नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात, त्याचबरोबर आर्थिक स्थितीही मजबूत होते. ज्यांना नोकरीची समस्या असेल त्यांना सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नेत्रदोषासाठी सुद्धा वास्तुशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला किंवा त्याच्या घरात नेत्रदोष असेल तर अशा स्थितीत घरातील सर्व खोल्यांमध्ये पिवळ्या मोहरीचे काही दाणे टाकावेत. असं केल्याने घरातील दृष्टीदोष दूर होतो आणि घरात सुखसमृद्धी येते असं मानलं जातं. तर मंडळी, आता हे खरं आहे की कष्टाला पर्याय नाही. तुम्ही कष्ट करा, मेहनत करा आणि जर हे सगळं करूनही तुमच्या मेहनतीला फळ येत नसेल तरच असे उपाय करा. असे उपाय केल्याने जर आपल्या कुंडलीत काही ग्रहदोष असेल तर तो दूर होतो आणि मग आपण करत असलेल्या कष्टाला फळ यायला लागतं, आपल्या अडचणी दूर होतात. पण आधी कष्ट करायला मात्र हवेत. प्रत्येकाची अशी इच्छा असते, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की त्याच्या आयुष्यात त्याने स्वतःचं घर बांधावं किंवा स्वतःचं घर विकत घ्यावं.
प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की त्याच्या स्वतःच्या मालकीचं असं घर असावं आणि त्यासाठी प्रत्येक जण प्रयत्न सुद्धा करत असतो. मित्रांनो, आपण सुद्धा जर घर बांधण्याचं स्वप्न पाहत असाल किंवा घर विकत घेण्याचं स्वप्न पाहत असाल, त्या प्रयत्नात असाल, तर काही उपाय आहेत जे तुम्ही करू शकता. मंडळी, हे उपाय अतिशय सोपे आणि साधे आहेत, मात्र त्याचा परिणाम खूप चांगला आहे असं म्हटलं जातं. कमी काळामध्ये तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. बऱ्याचदा असं होतं की आपण घर बांधण्याचं स्वप्न तर पाहतो, मात्र त्यासाठी अनेक समस्या येतात. सगळ्यात मोठी समस्या असते पैशांची. तेवढे पैसे आपल्याकडे कधीच नसतात किंवा बऱ्याचदा भावाभावांचं पटत नाही, त्यामुळे सुद्धा घर बांधण्याच्या कामामध्ये अडथळे येतात. स्वतःचं घर होण्यामध्ये अडथळे येऊ लागतात. यासाठी काही ज्योतिषीय उपाय तुम्ही करू शकता. त्यातलाच एक उपाय म्हणजे आपण कोणत्याही रविवारी आपल्या आसपास जर तांबड्या रंगाची गाय असेल तर तिला गुळाचा खडा खायला घाला. जर तुमच्या भागामध्ये तांबड्या रंगाची गाय नसेल तर इतर कोणत्याही गायीला तुम्ही गुळाचा खडा खाऊ घालू शकता. त्यानंतर आपण गोमातेस अगदी मनोमन प्रार्थना करावी की हे गोमाते, आमचं घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण होऊ दे. हा एक ज्योतिषीय उपाय आहे. आता तुम्ही म्हणाल की तांबड्या गायीचा आणि आमच्या घराचा काय संबंध? तर त्याचा संबंध असा आहे की घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी आपला मंगळ ग्रह मजबूत असावा लागतो, प्रबळ असावा लागतो. आपला मंगळ ग्रह जर दुर्बल असेल तर घर बांधण्यामध्ये, स्वतःचं घर होण्यामध्ये अनेक अडचणी येतात. घराचं स्वप्न अपूर्ण राहतं आणि म्हणूनच हा मंगळ ग्रह प्रसन्न करण्यासाठीच लाल किंवा तांबड्या रंगांच्या वस्तूंचं फार मोठं महत्त्व आहे. आणि गाईला तर आपल्याकडे देवासमान मानलं जातं. ज्या ज्यावेळी आपण लाल रंगाच्या वस्तू वापरतो किंवा त्या दान करतो त्या त्यावेळी आपला मंगळ ग्रह प्रभावित होतो आणि हा मंगळ ग्रह प्रबळ होण्यासाठीच आपण हा गुळ लाल रंगाच्या गाईला खाऊ घालायचा आहे. प्रत्येक रविवारी नित्यनियमाने तुम्ही हा उपाय करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्या घरामध्ये आपलं भावा बहिणींची पटत नसेल, आपलं संभाषण होत नसेल, तर अशा कारणामुळे सुद्धा तुमच्या घर बांधण्याच्या प्रक्रियेमध्ये किंवा घर घेण्याच्या प्रक्रियेमध्ये अडचणी निर्माण होत असतील. तर त्यासाठी आपले संबंध आपल्या भावा बहिणींशी चांगले होणे आवश्यक असते, कारण तरच असलेल्या प्रॉपर्टीतनं काहीतरी मार्ग काढता येऊ शकतो सामंजस्याने. आणि म्हणूनच भावा बहिणींशी चांगला संवाद असणं आवश्यक आहे आणि त्यासाठीच तुम्ही त्यांना लाल रंगाची मिठाई खाऊ घालू शकता. आता अबोला असेल, ते ऐकत नसतील, बोलत नसतील, तर घरातल्या लहान मुलांतर्फे तुम्ही त्यांना लाल रंगाची मिठाई खाऊ घालू शकता. लहान मुलांना कधीच कोणी नाही म्हणत नाही. त्यामुळे तुमचे भावा बहिणींचे संबंध सुधारतील, नात्यात आलेला कडवटपणा नक्कीच थोडाफार कमी होईल आणि त्यामुळे आहे त्या समस्येवर तोडगा निघून तुमचं स्वतःचं घर होईल. मित्रांनो, त्यानंतरचा उपाय म्हणजे लाल रंगाच्या कपड्यामध्ये मसूर डाळ घ्यावी. अशी ही मसूर डाळ लाल कपड्यात बांधून ती आपण दान करायची आहे. दान धर्माचा महिमा अतिशय मोठा आहे. हिंदू धर्मामध्ये दान धर्माला महत्त्व आहे. आपण घर बांधण्यासाठी हा उपाय करणार आहोत. असं दान तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊन करू शकता किंवा एखाद्या गरीबाला सुद्धा तुम्ही ती डाळ दान देऊ शकता. या उपायाने सुद्धा तुमचा मंगळ ग्रह मजबूत होतो, ज्याची तुम्हाला घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी आवश्यकता असते. त्यानंतरचा उपाय म्हणजे देवघरामध्ये आपण नित्य नियमाने मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. लक्षात घ्या, हा दिवा लावताना हा मातीचा असायला हवा. आपण मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल टाकून हा दिवा लावायचा आहे. ज्यावेळी आपण देवपूजा करतो अगदी त्याच वेळी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या उपायास तुम्ही रविवारी सुरुवात करू शकता किंवा कोणत्याही मंगळवारपासून सुरुवात करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही हनुमानाला हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे भगवंता, आमचं घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण होऊ दे, स्वतःचं घर होण्याचं स्वप्न सुद्धा पूर्ण होऊ दे. या दिव्यातील तेल जेव्हा संपून जाईल त्यावेळी त्यामध्ये एक कापराची वडी टाकायची आहे आणि ती सुद्धा जाळायची आहे. लक्षात ठेवा, त्यातील तेल संपल्यानंतरच आपण हा उपाय करायचा आहे. तर असा हा उपाय ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळी तुम्हाला दिसेल की तुमच्या घर बांधण्याच्या प्रक्रियेमधील अडचणी दूर होत आहेत, समस्या हळूहळू कमी होऊ लागल्या आहेत. अगदीच हतबल झाला असाल तर हे काही ज्योतिषीय उपाय तुम्ही नक्कीच करून बघू शकता. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.